हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आजचा रेसिपी आहे, आज मॅगी करणार आहे. आणि आता इकडं बघा, मी सात आठ पॅकेट मॅगी आणलेलं आहे. ते मॅगी आता सगळं पॅकेटमधलं काढून घ्यायला लागलो आहे आणि वाटीत ते मसाला असते ते मसाला पण काढून घ्यायला लागलो आहे. आज संध्याकाळचं सात वाजलेलं आहे आणि सात वाजता पोरांना मॅगी पाहिजे आहे खायला. मग ते खाऊन मी आम्ही अभ्यास करतो, आम्हाला करून दे मम्मी म्हटले, म्हणून इकडं मी पोरांसाठी मॅगी करायला लागलो आहे. इकडं दोन चमचा तेल टाकलेलं आहे आणि इथं कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आहे लाल आणि गाजर आहे, बीट आहे. हे सगळं इकडे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सर्व मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि इकडे गाजर पण टाकलेलं आहे आणि बीट पण टाकलेलं आहे. आता ते तेलामध्ये व्यवस्थित भाजायला पाहिजे. आणि संध्याकाळचं कसं पोरांना चटपटीत काय तर खायला पाहिजे असते, म्हणून आज मी आज मॅगी मॅगी करायचं म्हटलं. मग इकडे मॅगी करायला लागलो आहे. मी वाटीत इकडं मसाला घेतला होता, ते मसाला तेलामध्ये ते पण भाजून घेतलेला आहे. आणि मी अर्धा तांबे पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकतो आणि उकळत्या पाणी तिथं मॅगी टाकायला लागलो आहे. बघा, सात पॅकेट मॅगी आणलं होतं, कारण पोरं आमचे पाच सहा पोरं आहेत, पोरासनी सगळ्यांना पुरायला पाहिजे म्हणून एवढं पॅकेट आणलेलं आहे मी. आणि आता इकडं करून द्यायला लागलो आहे. चला, इकडं मॅगी मॅगी तयार झालेलं आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला या तुम्ही पण मॅगी खायला मॅगी खायला. चला, मॅगी तयार झालेलं आहे. पोरं पण वाट बघायला लागल्यात. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.